परमेश्वराने आपल्याला किती वर्षाचं आयुष्य दिले हे माहीत नाही आहे, पण जेवढं पण आयुष्य दिले तेवढं चांगल्या आरोग्याने जगणं हे आपलं परम कर्तव्य असतं. आपण दिवसभरातल्या 12 तासापैकी 10-10 तास पैसे कमवायला देतो, त्याच काळाची गरज आहे. पण जितके पैसे कमवणं ही काळाची गरज आहे, तितकंच निरोगी आणि चांगलं आरोग्य असणं ही काळाची गरज आहे. आज कष्टाने कमवलेले पैसे जर हॉस्पिटल आणि मेडिकलची भरती करायची वेळ आली तर निश्चितपणे ही विदारक गोष्ट आहे. त्यामुळं आज 12 तासापैकी एक तास स्वतःच्या आरोग्याला द्या. आज धावपळीच्या काळामध्ये माणूस अनेक प्रकारचे कष्ट करतो, पण आज आपले कष्ट शारीरिक कमी आणि मानसिक जास्त झालेत. त्यामुळे सकाळचा व्यायाम हा शारीरिक झालाच पाहिजे, तर आपलं आरोग्य सुदृढ राहणार आहे. आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर कुटुंब चांगलं राहणार आहे आणि कुटुंब चांगलं राहिलं तर जीवनाचा आपण उपयोग घेऊ शकणार आहे. त्यामुळं आज अशी काळाची गरज आहे की आरोग्याला वेळ द्या, स्वतःला वेळ द्या आणि नंतर बाकी सर्व कामाला वेळ द्या.
की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो.